ठिकाणी बौद्ध मूर्तीची स्थापना झालेली आहे. आपल्यासोबत भंते जे आहेत, आजच्या या कार्यक्रमाचं काय स्वरूप होतं, कशा पद्धतीने त्यांनी धम्मदेशना केलेली आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. भंतेजी, मला सांगा, आज या लोटापूर्व गावामध्ये बुद्ध मूर्तीची स्थापना केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अतिशय सुंदर बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना झाली, त्या ठिकाणी गाथा म्हणून झाली आणि सगळ्या लोकांचा उत्साह पाहून अतिशय मिरवणूक चांगली निघाली आणि सांगता बी एकदम चांगली झाली. विशेषतः कुरेशी साहेब हे आमच्या सोबत होते आणि कुरेशी साहेबांनी सगळं हा?
सुपे सुपे साहेब, सुपे साहेब.
हा, आता आम्हाला वाटलं बेऊन की टोपी आहे, आता काय करते, तर टोपीनं आमचा भगवान बुद्ध असा संदेश दिला. भगवान गौतम बुद्ध नाही दिला, भगवान बुद्ध दिला. मग भगवान बुद्ध दिल्यानंतर सवालच येत नाही. आता भगवान बुद्ध दिल्यानंतर भगवान गौतम बुद्ध बरेच म्हणतात. पुऱ्या इतिहासामध्ये, पुऱ्या बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये कुठेही पाहिलं तर भगवान गौतम बुद्ध कुठंच लिहिलं नाही, भगवान बुद्ध लिहिलेलं आहे. म्हणून आपण भगवान बुद्ध म्हणावं अशी संकल्पना करतो. आज जे भंतेजी वारले आहेत, म्हणजे 31 तारखेला वारलेले आहेत, त्यांचा देह 10 दिवस काचाच्या पेटीमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि काचाच्या पेटीमध्ये ठेवून 10 दिवस लोकांना दर्शन करून आणि 10 नोव्हेंबरला त्यांचा अंतिम संस्क्रिया होईल. तोपर्यंत तुम्हाला कोणाला जायचं आहे तर जाऊ शकता. भदंत ज्ञानेश्वरजी हे अतिशय भारतामध्ये सर्वात मोठे होते आणि भंते ज्ञानेश्वरजी म्हणजे भंते चंद्रमणी गुरुजीचे शिष्य होते. चंद्रमणी गुरुजी बाबासाहेबांचे गुरुजी होते आणि बाबासाहेबांचे गुरुजी चंद्रमणीचे शिष्य भदंत ज्ञानेश्वरी यांचा देह असं झालं, त्यांना एक श्रद्धांजली इथं वाहिली, अतिशय आदरानं वाहिली. आणि या कार्यक्रमामध्ये मला वाटलं की ढगे साहेबाचं खूप योगदान आहे. ढगे साहेबांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं आणि मी विशेष म्हणजे गॅजेट सांगितलं आणि भगवान बुद्धाचं जेवण सांगितलं आणि या ठिकाणी जे सगळे जमलेले आहेत त्या सगळ्याला मी अतिशय मार्मिक असं कुठलंही उदाहरण न देता, कुठल्याही बी गोष्टी न सांगता सगळा इतिहास सांगितला. तर इतिहास सांगितला त्या इतिहासाप्रमाणे वागावं. अजून एक गोष्ट सांगतो की बौद्ध माणसाने चार धंदे करू नये. बौद्ध माणसाने चार धंदे करू नये. बौद्ध माणसाचं खाटकाचं दुकान, मटण विकण्याचं दुकान नसावं. बौद्ध माणसाचं शस्त्रास्त्र दुकान विकण्याचं नसावं. बौद्ध माणसाचं विष विकण्याचं दुकान नसावं आणि बौद्ध माणसाने बाया विकण्याचं स्मगलिंग काम करू नये. हे चार धंदे सोडून कोणत्याही बौद्ध माणसानं, कुठल्याही बौद्ध माणसानं कुठलंही काम करू शकता. आणखी एक गोष्ट सांगायचं महत्वाचं म्हणजे बौद्ध माणसानं आता काबाड कष्ट करू नये. काबाड कष्ट केल्याने बौद्ध माणसाचं जीवन हीन होतंय आणि हीन झाल्यानंतर गुलाम, कायमचा गुलाम बनतो. बौद्ध माणूस हे कलावंत बनला पाहिजे, कलाकारी केली पाहिजे, कोणतीही कला हळूहळू शिकले पाहिजे आणि कलावंत बौद्धाने झालं पाहिजे. भगवान बुद्धाचं सांगणं आहे बौद्ध माणसानं कला केली पाहिजे. तर कलावंत बौद्ध माणसं व्हावे. बौद्ध माणूस कोणताही काबाड कष्ट करू नये. बौद्ध माणसाने कलावंत झाले तर कलेद्वारे पैसा येतो, पैसा आल्यामुळे दिमाग चालतंय, दिमाग चालतंय तर मग बौद्ध माणूस सध्या आदराने जीवन जगला पाहिजे, अशी एक संदेश नाही देतो. साधू.
आजच्या या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
आता बौद्ध माणसं मी तुम्हाला बी घेतो, बौद्ध माणसं तुम्हाला बी घेतो. आजच्या तरुण पिढीमध्ये 95% हे दाढीच वाढवालेत, दाढीच वाढवालेत. काय आहे की दाढीच वाढवालेत. त्याला का शिवाजी महाराज हा वाटतंय का मुसलमान हा वाटतंय का शिवाजी महाराजचे मावळे वाटतंय की बाबासाहेबांनी दाढी वाढवली काय, बुद्धाने दाढी वाढवली काय? मग अनुयायी का वाढवले दाढी? दाढी वाढवण्याचं कारण आम्हाला समजावं. दाढी वाढवण्यामध्ये दोन माणसं प्रामुख्यानं असतात. एक माणूस एक ज्याला पागल आहे, काहीच कळत नाही, दाढी करायचं कळत नाही, ते दाढी वाढवतंय. आणि एक माणूस आहे की ज्या अति हुशार आहे, त्याचं ध्येय दाढी करायचं नसतं, त्याचं ध्येय काहीतरी गाठायचं आहे, मग दाढी करायचं राहते. आता मधल्या माणसात दाढी वाढवण्याचं काय कारण आहे? मधल्या माणसात दाढी वाढवण्याचं काय कारण आहे? असं काही बी तुमच्या मनावर तुम्ही देश सुद्धा चालवणार आहेत, तुम्ही देशाचे पाईक आहेत उद्याचे, पण तुम्ही जर असं जर वेगळं वागलं तर दाढी वाढवल्यानंतर काही फायदा नाही. भगवान बुद्ध सांगतात, गाईचा तंडा हे उन्हाभर ऊन खायला बसते झाडाखाली आणि संध्याकाळी सांच्या पार झाली की एक गाय शहाणी त्याच्यातली निघते, घराचा रस्ता देते. तसे तुमचे शहाणे माणसं आहेत, तुम्ही शहाणे माणसं आहेत, तुम्ही घराचा रस्ता, बुद्धाच्या घराचा रस्ता धरा, असे माझा संदेश आहे. साधू साधू.
त्याचबरोबर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते तिथे सय्यद साहेब आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सय्यद साहेब, मला सांगा आजच्या या कार्यक्रमासंदर्भात काय सांगाल?
खरोखरच लोटापूर्व या गावी आदरणीय बिभीषणजी ढगे सर यांच्यामुळे येण्याचा योग आला आणि इथं आल्यानंतर पाहिले की खरोखरच या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराची लोक मला दिसली. एक प्रामुख्यानं पाहण्यासाठी भेटलं की जेवढी काही या ठिकाणी पब्लिक आहे नवीन, आता आम्ही जवळपास युवा भीमसेनेचं 2007 पासून काम करतो. मी पाहत आलोय की लोकांमध्ये आणखीन बाबासाहेब पोहोचलेलेच नाहीत. बरेच गाव असे बाबासाहेब ठाऊक आहेत, बाबासाहेब वाचण्यात आहेत, परंतु बाबासाहेब नसताना सुद्धा आता 2-3 घरामध्ये मला जाण्याचा योग आला, त्या ठिकाणी कुठे मला देवघर वगैरे दिसलं नाही. बुद्ध मूर्ती दिसली, बाबासाहेबांचे फोटो दिसले, बाबासाहेबांची मूर्ती दिसली. म्हणजे या ठिकाणचा लोटापूर्वचा समाज हा जागृत झालेला.
महापुरुषांच्या सांगण्यावर या ठिकाणचा समाज चालतो अशा पद्धतीचं मला दिसलं. ढगे साहेबांनी सांगितलं की जवळपास इथं भंतूजी कुणी आलेच नाहीत, परंतु मला असं म्हणायचंय भंतूजी जरी या ठिकाणी आजपर्यंत आले नसले तरी ढगे सर तुमच्यासारखे स्वच्छ, निर्मळ आणि बाबासाहेबांच्या विचारांचे समाजकारणी या गावात जन्मलेले आहेत आणि तुम्ही या गावामधले रोपट जे भीमाचे योद्धे तुम्हाला उद्याचे बनवायचे ते संयमी, ज्ञानी आणि बुद्धिवंत बनवायचे. या गावामध्ये डॉक्टर, वकील, पोलीस, शिक्षक भरपूर काही घरोघर जन्माला आलेले आणि बाबासाहेबांच्या सांगितलेल्या विचारावर चलून आज त्यांनी आपल्या गावचा विकास केलेला आहे. या ठिकाणी खरोखरच तुम्ही बघितलं, कुडाचे वगैरे घरं मला कुठं पाहायला भेटले नाहीत, चांगल्या क्वालिटीचे घर आहेत. इथला बराचसा समाज असा ऐकण्यात आलं की पुणे मुंबईला शिफ्ट झालेला आहे. पुणे मुंबईमध्ये चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला आहे. बरेच शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत. म्हणून मी या ठिकाणी आज तथागत महात्मा गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी स्थापन झालेली आहे भगवान बुद्धांची. तर हे खूप सुंदर असं काम या ठिकाणी झालेलं आहे. कारण कसं आहे माहितीये का?